प्रश्न तुमचे उत्तर आमचे अचूक निर्भीड आणि सडेतोड लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र बदलापूर घटनेच्या निषेधार्थ येवलातील महाविकास आघाडीच्या वतीने आज येथील विंजूर चौफुलीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर काळ्या फितीला लावून निदर्शने करण्यात आली यावेळी मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी घोषणाबाजी देखील पदाधिकाऱ्यांनी केली हे सरकार सर्वच आघाड्यांवर अपयशी असल्याची टीका ज्येष्ठ नेते माणिक राव शिंदे ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख कुणाल दराडे यांनी केले तर यावेळी काँग्रेसचे समीर देशमुख योगेश पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते महाविकास आघाडीतील कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी राज्यातील महायुती सरकारचा निषेध करत दिली आहे न्यूज लोकतंत्र एटीन साठी अयुब शाह येवला आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं बंद ऐवजी निषेध व्यक्त करण्याकरता काळ्या भीती लावून आम्ही सर्व महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र एकत्रित आलो आणि राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होत मेहरबान कोर्टाचा बंदला असलेला जो आदेश आहे त्याची अंमलबजावणी म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी जो आदेश दिला त्यानुसार या ठिकाणी आम्ही या बदलापूर असेल कोल्हापूर असेल त्याचबरोबर इतर ठिकाणी घडलेल्या दुर्दैवी अशा लज्जास्पद घटना याचा निषेध करण्याकरता या ठिकाणी जमलेलो आहे त्याचप्रमाणे या, या सरकारचं देखील जे कामकाज आहे ते निपक्षपाती असं नसल्यामुळे त्या सरकारचा देखील या माध्यमातून खऱ्या अर्थाने निषेध व्यक्त होण्याकरता आम्ही या ठिकाणी एकत्रित आलो आणि ही घटना बदलापुरती आणि इतर ठिकाणची घडली त्याचा निषेध करत या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना आम्ही आवाहन केलं आहे की बंदऐवजी आपण हा जो कार्यक्रम घेतला आंदोलनाचा तो आपण या ठिकाणी यशस्वी केला त्याबद्दल त्यांना देखील धन्यवाद दिले आणि या घटनेचा निषेध करत आम्ही या ठिकाणी थांबतो आघाडीचे घटक पक्ष उपस्थित झालेले आहोत बदलापूरमध्ये जी घटना घडलेली ती अत्यंत निषेधार्थ आहे ती शाळा एका भाजप पदाधिकाऱ्याची असल्या कारणाने देवेंद्र फडणवीस यांनी गुन्हा दाखल करून घेण्यास विलंब लावला या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी आम्ही आज येथे महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बनची हाक दिली होती परंतु सुप्रीम कोर्टचा आदर ठेवून आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आज सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घोटाळ्याजवळ या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत आणि बदलापूरला जी काही घटना घडली किंवा ना कोलकात्यामध्ये जी काही घटना घडली आणि संबंध महाराष्ट्रामध्ये आता अलीकडच्या जे काही वातावरण आहे जे दूषित वातावरण या ठिकाणी निर्माण केलेलं आहे या सर्व गोष्टींचा निषेध म्हणून आज आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने विंचूर चौफुली येथे निषेध व्यक्त करण्यासाठी सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी जमलो होतो काल प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आदरणीय पवारसाहेब असतील आदरणीय उद्धवसाहेब असतील आदरणीय नाना पटोले साहेब असतील यांनी जे आव्हान केलं होतं त्या आव्हानाला पाठिंबा देण्यासाठी येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व महाविकास आघाडीचे